विधानसभा निवडणुकीचा प्रचार संपल्यानंतर सोमवारी दिनांक 18 रात्री 9 वाजेच्या सुमारास नाशिक पूर्व मतदारसंघातील पंचवटीतील काट्या मारुती चौकात भाजप उमेदवार राहुल ढिकले यांच्या समर्थकांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार गणेश गीते यांच्या समर्थकांकडून पैसे वाटप होत असल्याचा संशय व्यक्त केला. यावरून दोन्ही गटात वाद झाला. त्याचवेळी भद्रकालीतील सराईत गुन्हेगारांनी त्या ठिकाणी येऊन दमदाटी व मारहाण केल्याचा आरोप ढिकले समर्थकांकडून करण्यात आला. मात्र असे काही घडले नसून सत्ताधाऱ्यांकडून दहशत पसरवली जात असल्याचा आरोप गणेश गीतेंनी केला आहे. दोन्ही गटाकडून झालेल्या मारहाणीत दोन कारच्या काचा फुटल्या आहेत. पोलिसांनी जमाव पांगवल्याने कार्यकर्ते माघारी फिरले. मात्र पंचवटी परिसरात तणाव पसरला होता. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की पंचवटीतील एका ज्येष्ठ माजी नगरसेवकाच्या घरात पैसे वाटप करण्यास काही जण कारमधून आल्याच्या संशयातून ढिकले आणि गीते समर्थक समोरासमोर आल्याने पंचवटीमध्ये वादाला तोंड फुटले. ही बाब एका उमेदवाराला समजताच त्याने या घरात घुसून एका तरुणाला मारहाण केल्याचा आरोप या माजी नगरसेवकाने केला आहे. घटनेची माहिती परिसरात पसरताच येथे दोन्ही गटातील कार्यकर्ते जमले आणि वाद निर्माण झाला. वादाचे रूपांतर हाणामारीत होत दोन कारची तोडफोड कार्यकर्त्यांनी केली. पंचवटी पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून संशयितांना ताब्यात घेण्यात आले आहे. रात्री उशिरापर्यंत काट्या मारुती परिसरात तणाव होता. भद्रकाली परिसरातील सराईत गुन्हेगार त्यांच्या समर्थकांसह घटनास्थळी दाखल झाल्याने दोन्ही उमेदवारांच्या कार्यकर्त्यांमध्ये वाद आणखीनच पेटला. विशेष म्हणजे या व्यक्तीविरोधात खुनाचा गुन्हा दाखल असून तो तडीपार असतानाही घटनास्थळी कसा दाखल होतो असा सवाल उपस्थित करीत काही कार्यकर्त्यांनी दोन कारची तोडफोड केल्याने तणाव निर्माण झाला. वरिष्ठ निरीक्षक मधुकर कड यांनी घटनास्थळी धाव घेत जमाव पांगवला. NCN news, Nashik.